तर गाईज, आता आम्ही चाललो पाया पडायला. बघूयात, एक मुठ्ठी खा, नवरीला जास्तच घाई आहे आमच्या. आणि हे सगळेजण आहेत, बघूयात मंदिरात चाललो आम्ही.
इकडं बघ.
हे आमचं म्हसोबा मंदिर आहे.
मी तर लॅबमध्ये जातो.
आणि आता देवाला नमस्कार करून उठण्याची सुरुवात होईल, ते पण बघूयात काय होतंय. Let's go.
आता सकाळी उद्याला भैरीच्या देवळात.
खालवाला आला तर भैरी देवळात जायचा, खालवाला आल्याशिवाय जायचंच नाही.
ढाका ढाका. काय
हे गाणी का बंद केलेत?
आता ह्याला माईक पाहिजे ना.
नमस्कार करून आलो आणि आता उठण्याला सुरुवात होते. एक्सायटेड. ही करवली बसते का मागे?
कैसे परत बांध.
आता बसेल उद्या कंटाळा.
पाय पड.
आजी कुठे गेली? आजी आहे आतमध्ये, आजी आतमध्ये आहे.
अण्णासला बोलवा.
ए अण्णांना आवाज द्या. कुठे अण्णा गेले? पण येते ते काय या.
ठेव खाली, ठेव खाली.
चला बसा.
ते बांधा ना जरा ताई.
ते केस तू शिरशिर खलपी.
उजवाच पाय पुढे टाक.
अंतर. Happy bride.
आमचा आवाज नाही, आम्ही.
या या. हा हा, जा सगळे तिकडे जा, म्हणजे इथे जागा होईल.
सांगा तांबडी नाही कसं वरती चढवायचा ना.
हा उठना ठेव दे.
विडा जाऊ द्या घरचे देवीला, विडा जाऊ द्या घरचे देवीला, घरचे देवीनी गविडा घ्यावा लवकर यावा, उठाड्या उशीर झाला, उठाड्या उशीर झाला.
पाजला आपण बाबाला. चांगलं पाजला त्यांचा.
घराच्या देवीनी गविडा घ्यावा लवकर यावा, उठाड्या उशीर झाला, उठाड्या उशीर झाला.
उतरण्यासाठी.
घराच्या देवीनी गविडा घ्यावा लवकर यावा, उठाण्या उशिरा झाला, उठाण्या उशिरा झाला.
असं कसा उठाना, कसा कसा उठाना, पाचिया रंगानी आल्या, पाचिया रंगानी आला.
असं कसा उठाना, कसा कसा उठाना, पाचिया रंगानी आला, पाचिया रंगानी आला.
असं कसा उठाना, कसा कसा उठाना, पाचिया रंगानी आला, पाचिया रंगानी आला.
कसा उठाना, कसा कसा उठाना, पाचिया रंगानी आला, पाचिया रंगानी आला.
गेवाडीत गफोडावा सुपाऱ्या भरावा हसण्याचा विडा, भरावा उठण्याचा विडा.
गेवाडीत गफोडावा सुपाऱ्या भरावा उठण्याचा विडा, भरावा उठण्याचा विडा.
गेवाडीत गफोडावा सुपाऱ्या भरावा उठण्याचा विडा, भरावा उठण्याचा विडा.
पाणी हवा? पाणी घे.
विडा जाऊ द्या, विडा जाऊ द्या, विडा जाऊ द्या गावचे देवीला, विडा जाऊ द्या गावचे देवीला.
विडा जाऊ द्या, विडा जाऊ द्या, विडा जाऊ द्या गावचे देवीला, विडा जाऊ द्या गावचे देवीला.
गावाच्या देवीनी गविडा घ्यावा लवकर यावा, उठाण्या उशिरा झाला, उठाण्या उशिरा झाला.
गावाच्या देवीनी गविडा घ्यावा लवकर यावा, उठाण्या उशिरा झाला, उठाण्या उशिरा झाला.
गावाच्या देवीनी गविडा घ्यावा लवकर यावा, उठाण्या उशिरा झाला, उठण्या उशीर झाला.
गावाच्या देवीनी विडा घ्यावा लवकर यावा, उठण्या उशीर झाला, उठण्या उशीर झाला.
असं कसा उठना, असं कसा उठना, पाचिया रंगानी आला, पाचिया रंगानी आला.
असं कसा उठना, असं कसा उठना, पाचिया रंगानी आला, पाचिया रंगानी आला.
दर्या तारू तारू फुलाचा सुवास सुटेला, दर्या तारू तारू फुलाचा सुवास सुटेला.
दर्या तारू तारू फुलाचा सुवास सुटेला, दर्या तारू तारू फुलाचा सुवास सुटेला.
दर्या तारू तारू फुलाचा सुवास सुटेला, दर्या तारू तारू फुलाचा सुवास सुटेला.
दर्या तारू तारू फुलाचा सुवास सुटेला, दर्या तारू तारू फुलाचा सुवास सुटेला.
आई हाका मारी तुलसी उठण्या बसाया, आई हाका मारी तुलसी उठण्या बसाया.
आई हाका मारी तुलसी उठण्या बसाया, आई हाका मारी तुलसी उठण्या बसाया.
आई हाका मारी तुलसी उठण्या बसाया, आई हाका मारी तुलसी उठण्या.